नमस्कार, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत खुशखबर, महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नक्की ही आनंदाची बातमी काय आहे, कशाबद्दल आहे, सविस्तर जाणून घेण्यासाठी आपल्या लाडक्या बहिणी या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच या Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, बऱ्याच लाडक्या बहिणींचे अशा विनंती आहे किंवा अपेक्षा आहेत की आमचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा जो एकवीसशे रुपयाचा आहे तो हप्ता कधी येणार, असे अनेक अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत. परंतु माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आता ही अपेक्षा कुठेतरी संपणार आहे, कारण आपल्याला लवकरच सहावा हप्ता भेटणार आहे. तर चला डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पहा, आता लवकरच ही प्रतीक्षा संपण्याचे संकेत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेले आहेत. म्हणजे यांनी सांगितलेलं आहे की तुमचे जे एकवीसशे रुपयाचा सहावा हप्ता आहे तो लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये दिला जाईल, म्हणून तुमची प्रतीक्षा ही लवकरात लवकर संपणार आहे. लवकरात लवकर पैसे जमा करण्याचे आव्हान किंवा विश्वास यांनी व्यक्त केलेला आहे. उद्या म्हणजेच पंधरा डिसेंबरच्या आत लाडक्या बहिणींना खात्यात पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे पहा, आज आहे पंधरा डिसेंबर, आज खूप महत्त्वाची तारीख आहे मित्रांनो. पंधरा डिसेंबर रोजी लाडक्या बहिणींना पैसे वितरित केले जाऊ शकतात. म्हणजे पंधरा, सोळा, सतरा या दोन तीन दिवसात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाऊ शकतो. आपल्याला वाट पाहायची जास्त वेळ लागणार नाही आहे. दरम्यान डिसेंबरचा हा हप्ता सहावा आहे. ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया अकाउंटमध्ये आलेला नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यांना देखील पंधराशे प्लस एकवीसशे म्हणजेच आतापर्यंत तुम्हाला जे पंधराशे रुपयाचा हप्ता म्हणजेच एकूण साडेसात हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती क्रेडिट झाले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला सहाव्या हप्त्यामध्ये भेटणार आहेत. तसेच तुम्हाला एकवीसशे रुपये देखील हप्ता भेटणार आहे. हे दोन्ही मिळून तुम्हाला लगेच अकाउंटमध्ये क्रेडिट केले जातील. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत खुश खबर, आनंदाची बातमी आहे. पंधरा डिसेंबर रोजी सांगितलं होता, आज काही महिलांना अकाउंटमध्ये खात्यामध्ये वितरित केले जातील किंवा येत्या दोन ते तीन दिवसात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता लवकरात लवकर देण्याचे आश्वासन सरकारने केले आहे. म्हणजेच भा भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी लवकरात लवकर खात्यात पैसे जमा करण्याचे विश्वास दाखवलेला आहे.
व्हिडिओवरती अजून नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. खूप महत्त्वाची आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तरी मित्रांनो किंवा आपल्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी जरूर तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचे प्रयत्न करेल. किंवा आज दुपारी दोन वाजता लाईव्ह येणार आहे, लाईव्हमध्ये तुमचे काही प्रश्न असतील नक्कीच विचारा, मी त्याच्यावरती देखील तुमचं डाऊट सॉल्युशन करू शकतो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.